नमस्कार मित्रांनो, Pune Property Bazaarमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आज आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी 2 BHKचा फुल्ली फर्निश्डमध्ये असलेला फ्लॅट पाहणार आहोत. ईस्ट वेस्टमध्ये फेसिंग असलेला हा आपला 2 BHKचा फुल्ली फर्निश्ड फ्लॅट आहे. आता आपण फ्लॅटचा इंटरनल व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला फर्निचरमध्ये किचन मिळणार आहे. पूर्ण किचनला सुद्धा POP केलेली आहे. या ठिकाणी फ्रीजचा स्पेस सुद्धा आपणाला दिलेला आहे. किचनमध्ये किचन ट्रॉली इन्स्टॉल केलेली आहे आणि तसेच गॅस कनेक्शन, वॉटर प्युरिफायर या सुद्धा सर्व सुविधा आपल्याला या ठिकाणी यामध्ये मिळणार आहेत. तसेच या ठिकाणी मंदिरासाठी सुद्धा आपणाला या ठिकाणी स्पेस दिलेला आहे. तसेच किचनला व्हेंटिलेशनसाठी बाल्कनी दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीनसाठी सुद्धा स्पेस हा यूज करू शकता. आता आपण हॉलचा व्ह्यू पाहणार आहोत. हॉलमध्ये आपणाला पूर्ण POP furniture set आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. संपूर्ण हॉलला आपणाला या ठिकाणी वॉलपेपर तसेच टाइल्स सुद्धा बसवलेले आहेत. Fan, lightings, TV furniture set, sofa set, table, mattress या सर्व वस्तू आहे त्या कंडिशनमध्ये आपणाला मिळणार आहेत. हॉलला लगतच लागून आपणाला या ठिकाणी बाल्कनी दिलेली आहे. या ठिकाणी आपणाला 2 BHKचा एकूण 650 स्क्वेअर फीटमध्ये कार्पेट आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सोडता पूर्ण फर्निचर आपणाला आहे त्या कंडिशनमध्ये या फ्लॅटमध्ये आपणाला मिळणार आहे. हॉलला tiles, wallpaper, TV furniture set, sofa set या सर्व आपणाला वस्तू यामध्ये मिळणार आहेत. गेटेड कम्युनिटीमध्ये असलेला हा आपला 2 BHKचा फ्लॅट आहे. अम्युनिटीजमध्ये आपणाला या ठिकाणी garden, children play area, gym या सर्व अम्युनिटीज आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. या प्रोजेक्टमध्ये 2 टावर असणार आहेत. 12-12 फ्लोअरचे आपणाला या ठिकाणी 2 टावर्स आहेत. हा आपला फ्लॅट 4th फ्लोअरवरती आहे. आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. बेडरूमला पूर्ण फर्निचर POP या ठिकाणी आपणाला केलेली आहे. तसेच टाइल्स सुद्धा आपणाला या बेडरूममध्ये बसवलेले आहेत. आपला डीमार्ट हांडेवाडी या ठिकाणापासून एकदम वॉकिंग डिस्टन्सला प्राईम लोकेशनला हा आपला 2 BHKचा फ्लॅट आहे. पूर्ण फर्निचरमध्ये आपणाला 2 BHK हा आपला फ्लॅट मिळणार आहे. या फ्लॅटची किंमत जाणून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा आपण आता फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहिलेला आहे.
बेडरूमला लागून आपणाला या ठिकाणी कॉमन वॉशरूम दिलेला आहे. यामध्ये गिझर सुद्धा इन्स्टॉल केलेला आहे. आता आपण सेकंड मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड मास्टर बेडरूम मध्ये आपणाला पूर्ण बेडरूमला POP tiles तसेच वॉलपेपर सुद्धा या ठिकाणी लावलेला आहे. कर्टेन्स, किंग साईज मध्ये बेड, वॉर्डरोब या सर्व सुविधा आपणाला या बेडरूम मध्ये मिळणार आहेत. या ठिकाणी आपणाला या बेडरूमला अटॅच मध्ये वॉशरूम दिलेला आहे. या फ्लॅटची किंमत ही 55 लाख रुपये आहे. ही किंमत निगोशिएबल किंमत असेल आणि टॅक्सेस हे स्वतंत्र असतील. 90% कोणत्याही नॅशनल बँकेचे लोन यावरती होईल. यामध्ये आपणाला फोर व्हीलर पार्किंग मिळणार आहे आणि टू व्हीलर कवर्ड पार्किंग सुद्धा आपणाला यामध्ये इन्क्लूड असणार आहे. या फ्लॅटच्या अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता आणि तसेच डिस्क्रिप्शनमधील लिंकद्वारे व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्ट होऊ शकता. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.